नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, दीनानाथ रुग्णालय, दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे जे पुण्यामध्ये आहे, हे ह्यांची जागा तिथे जे घडलेला सगळा प्रकार आहे आणि तिथून जी सामान्य माणसाची जी लूट होते आहे आणि त्याच्याविरुद्ध सर्व समाज हा संतप्त आहे, तर सरकारने यांच्यावर कारवाई करून हे रुग्णालय बंद करावं, ती जागा सरकारने ताब्यात घ्यावी आणि एकतर त्या जमिनीचे मूळ मालक भाऊसाहेब खिलारे किंवा लाखो कामगारांचे पोशिंदे असलेले आणि आपल्या सर्वांचे एक प्रकारे उपकार करते असलेले रतनजी टाटा यांच्या नावाने एकतर भाऊसाहेब खिलारे असतील जमीन मालक, मूळचे जमीन मालक, किंवा रतनजी टाटा अशा महान व्यक्तींच्या नावाने तिथे एखादं अनाथालय सुरू करावं, अशी माझी स्वतःची एक सरकारला, असं माझं स्वतःचं सरकारला नम्र आवाहन आहे <clears throat> की ह्या रुग्णालयाकडून जी अपेक्षा होती आणि त्यांनी जे करार केलेला आहे की ह्यामध्ये गरिबांची सेवा होईल, गरीब रुग्णांची सेवा होईल, गरीब रुग्णांना त्याचा लाभ होईल, काही त्यात आरक्षण असेल, ते काही मिळालेलं नाही आहे. उलट पक्षी तिथे गेल्यानंतर माणसाला काही लाख रुपये मोजावे लागतात, त्यामुळे सगळा अपेक्षा भंग झालेला आहे. आणि अशा माणसांकडून, अशा कुटुंबाकडून अजून काही अपेक्षा बाळगणं ही चुकीचं ठरेल, व्यर्थ ठरेल, मग आपलीच आपण फसवणूक केल्यासारखं होईल. त्यामुळेच पुण्यामध्ये, मुळामध्ये पुण्यामध्ये हॉस्पिटल खूप आहेत, इस्पितळं खूप आहेत आणि चांगली चांगली इस्पितळं पुण्यात आहेत. ससूनसारखं सरकारी रुग्णालय, शासकीय रुग्णालय पुण्यामध्ये आहे, KEM आहे, ससून आहे, वाडिया आहे आणि अन्यही खाजगी रुग्णालयं आहेत. त्या रुग्णालयाची कमतरता काही नाही आहे. असं काही नाही की दीनानाथ एक बंद झालं, दीनानाथ मंगेशकर रुग्णालय बंद झालं तर बाकी तिथे अडचण होईल, काही होणार नाही आहे. उलट पक्षी गरिबांची लूट थांबेल. त्यामुळे त्या जागी खरंच जे गोरगरीब आहेत, दीनदुबळे आहेत, खरंच अनाथ आहेत आणि ज्यांचं या जगात कुणीही नाही आणि विकलांग आहेत, अशांसाठी ह्या 7 एकर जागेमध्ये सरकारने अनाथालय बांधावं, अन्यथा टाटा कंपनीच्या नावाने टाटा कंपनीच्या ताब्यात ती जागा द्यावी आणि रतनजी टाटा ह्यांच्या नावाने तिथे अनाथालय सुरू करावं की जेणेकरून त्या अनाथालयाचा लाभ हा गोरगरीब माणसा, निराधार गोरगरीब विकलांग माणसाला त्याचा लाभ होईल त्याच्या आश्रयासाठी. कारण अशा माणसांना सांभाळणंही कठीण असतो, सांभाळणं कोणी सांभाळतही नाही आणि त्याचे नातेवाईक आहेत ते ठीक आहे, नातेवाईक नाही त्याचाही मोठा प्रश्न असतो. मग अशा माणसाचं ते एक आश्रयस्थान राहू शकेल. ते मंडळी, आपल्याला यावर काय वाटतं की खरंच तिथे एकतर सरकारने जर केलं, ती जागा ताब्यात घ्यायची, हॉस्पिटल बंद करावं, जागा ताब्यात घ्यावी आणि सरकारने भाऊसाहेब जमीन मालक, मूळ जमीन मालक भाऊसाहेब खिलारी यांच्या नावाने अनाथालय सुरू करावं. आणि सरकार करू शकत नसेल तर ती जागा टाटा कंपनीच्या ताब्यात दिली तर सन्माननीय आदरणीय स्वर्गीय रतनजी टाटा यांच्या नावाने तिथे रतनजी टाटा आणि भाऊसाहेब खिलारे अशा दोघांच्या संयुक्त नावाने देखील चालेल. अशा दोघांच्या संयुक्त नावे तिथे अनाथालय गोरगरिबांसाठी, निराधारांसाठी अनाथालय सुरू करावं. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.